टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया.
Recent went to a function where मैंने ये बहुत ही सुंदर सा रैक बना।
या गाण्यावरती खुश होऊन या गाण्याचं सादरीकरण करणाऱ्या सर्व विद्यार्थिनी मंचवर थांबतील. या सादरीकरणावरती खुश होऊन आपल्या शाळेतील प्राथमिक पदवीधर शिक्षक दीपक वाकडे सरांकडून या सर्व विद्यार्थ्यांना पेन आणि वहीचं बक्षीस या कार्यक्रमाचे अध्यक्ष आकाश पाटील शिंपळे या सर्व विद्यार्थ्यांना वही पेनचं बक्षीस देऊन त्यांचा आनंद द्विगुणित करतील. या कार्यक्रमासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले या नगरीचे प्रथम नागरिक गोविंद पाटील डाकोरे या ठिकाणी उपस्थित झाले. मी शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय दासवा सरांना विनंती करतो की सन्माननीय सरपंच गोविंद पाटील डाकोरे यांचा सन्मान आपण करावायचा आहे.
लाईव्ह.
त्यांच्या समवेत या ठिकाणी उपस्थित असलेले शिक्षणप्रेमी नागरिक गुणवंत पाटील डाकोरे यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. दोघांचाही सन्मान करण्यासाठी मी दासवार सरांना विनंती करतो, त्यांनी दोघांचाही सन्मान करावा. त्यानंतर या कार्यक्रम मालिकेतलं दुसरं गीत देवीची आराधना झालेली आहे. त्यानंतर जेजुरी एक असं महाराष्ट्रातलं जाज्वल्य देवस्थान आहे. प्रत्येक सांसारिक जोडप्याला हो, जेजुरीला जायची इच्छा असते आणि ती तिच्या होणाऱ्या नवऱ्याकडे मागणी करते की आपण जेजुरीला कधी जायचं. आणि अशाच आशयाचं एक गीत या कुंचोली नगरीचे प्रथम नागरिक तथा सरपंच गोविंद पाटील डाकोरे आणि गुणवंत पाटील डाकोरे या दोन्ही बंधूंना विनंती आहे की आमच्या शाळेच्या वतीनं होणारा सन्मान आपण स्वीकारावा.
सर, इथं
त्या दोघांचाही सन्मान शाळेच्या वतीनं सन्माननीय मुख्याध्यापक दासवाड सर या ठिकाणी करीत आहेत. यानंतर.